नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कायमस्वरूपी लिपिक पदासाठी या ठिकाणी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी तुमचं नोकरी ठिकाण राहणार आहे, त्यामुळे लोकली सुद्धा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचा संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच एक चांगली संधी आहे मित्रांनो तुम्हाला चांगल्या प्रकारची करिअर करण्याची. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सोलापूर जनता सहकारी bank limited Solapur multi state schedule cooperative बँकेमार्फत. ज्या मल्टी स्टेट बँक्स असतात मित्रांनो, त्यांच्यामार्फत तुम्हाला करिअरच्या ऑपॉर्च्युनिटी चांगल्या असतात, सॅलरी वगैरे सर्व गोष्टी चांगल्या असतात, त्यामुळे तुम्ही या बँकेसाठी सुद्धा प्रयत्न करू शकता. याचं जे हेड ऑफिस आहे ते सोलापूर या ठिकाणी आहे, ज्यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे आपण बघूया काय म्हणलेलं आहे तिने. तर तुम्ही बघू शकता पाहिजेत, ज्यामध्ये सोलापूर जनता सहकारी बँक ही मल्टी स्टेट शेड्यूल सहकारी बँक आहे व बँकेचे कार्यक्षेत्र महाराष्ट्र व कर्नाटक राज्य असून बँकेचे मुख्य कार्यालय सांगितल्याप्रमाणे सोलापूर येथे आहे. बँकेचा शाखा विस्तार महाराष्ट्र राज्यामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, नाशिक, मुंबई, पुणे, कोल्हापूर, नांदेड या जिल्ह्यात व कर्नाटक राज्यात विजयपूर येथे आहे. बँकेत ट्रेनी क्लर्क या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी पात्रताधारकांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्थात ट्रेनी क्लर्क जरी म्हणलेलं असेल तरी प्रोबेशन पिरियड तुम्हाला झाल्यानंतर बँकेमध्ये कायमस्वरूपी सामावून घेतलं जाणार आहे. सदर जागा महाराष्ट्रातील सोलापूर, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, नाशिक, मुंबई, पुणे, कोल्हापूर, नांदेड व कर्नाटकातील विजयपूर या शहरासाठी असून शाखा ठिकाणी वेबसाईटवर उपलब्ध आहेत. त्यामुळे याच ठिकाणी तुमचं नोकरी ठिकाण सुद्धा राहणार आहे. नजीकचं तुमचं नोकरी स्थळ तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे क्वालिफिकेशन बाबत. तर पहिला बघा वयोमर्यादा काय सांगितले आहे, तर पस्तीस वर्ष एज लिमिट राहील तुमचं, जे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे एकतीस बारा दोन हजार चोवीसला. अर्थात या ठिकाणी तुम्हाला हे एज लिमिट ओपनसाठी राहील, ज्यामध्ये रिलॅक्सेशन मिळत आहे मागासवर्गीयांसाठी चाळीस वर्षापर्यंत. तर बँकिंग व्यवसायातील किमान दहा वर्षाचा अनुभव असल्यास तुम्हाला सुद्धा चाळीस वर्षापर्यंत एज लिमिट राहील असे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता बघा, मान्यता विद्यापीठाची दहा प्लस दोन प्लस तीन पॅटर्ननुसार पदवी परीक्षा किमान पन्नास गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. हा पहिला क्रायटेरिया. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता पॅटर्न त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये दहावीनंतर तुमची बारावी होणे आवश्यक आहे आणि त्यानंतर तीन वर्षाची डिग्री तुमच्याकडून असणे आवश्यक आहे असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. या व्यतिरिक्त मराठी, हिंदी व इंग्रजी लिहिता, वाचता, बोलता तसेच विजयपुरा कर्नाटक शाखेसाठी कानडी लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे आणि संगणक साक्षरता आवश्यक, ज्यामध्ये वर्ड, एक्सेल, ईमेल व टायपिंग असणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी टायपिंगचं स्पेसिफिक स्पीड त्यांनी मागितलेलं नाही आहे, रेग्युलर टायपिंग असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. अनुभव नागरी सहकारी बँक किंवा अन्य क्षेत्रातील बँकेतील किमान लिपिक किंवा समकक्ष पदाचा कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला प्रेफरन्स मिळेल, मात्र हे कंपल्सरी नाही आहे. पहिले जे तीन क्रायटेरिया आहेत ते असतील तुमच्याकडे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. क्वालिफिकेशन पुढे बघितलं आहे, आता आपण बघूया पुढच्या गोष्टी.
ज्यामध्ये अर्ज कशा प्रकारे अप्लाय करायचा तर तुम्ही बघू शकता, ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज फिलअप त्या ठिकाणी करू शकता, ज्याबाबतची माहिती त्यांनी दिलेली आहे. ज्यासाठी परीक्षा शुल्क पात्र उमेदवारांसाठी परीक्षा शुल्क हे सातशे पन्नास अधिक अठरा टक्के जी एस टी असे मिळून आठशे पंच्याऐंशी रुपये राहणार आहे आणि यासाठी एक्झाम सुद्धा असणार आहे. यामध्ये बघा, परीक्षा जी असणार आहे ती computer based C B T M C Q type पद्धतीने घेतली जाईल. सदर परीक्षा ही एकमेव ठिकाण सोलापूर महाराष्ट्र शहरात निरनिराळ्या केंद्रांवर आयोजित होणार आहे. त्यामुळे त्यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे. नोकरी ठिकाण तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जिल्ह्यामध्ये तुमच्या मिळू शकतं, मात्र एक्झाम सेंटर फक्त महाराष्ट्रामध्येच राहणार आहे, परी सॉरी सोलापूर या ठिकाणीच राहणार आहे. परीक्षेचा दिनांक, वेळ, केंद्राचे नाव, पत्ता इत्यादी सर्व गोष्टी या हॉल तिकीटमध्ये तुम्हाला मेन्शन केल्या जातील. उपस्थिती खर्च स्वतः तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. वेतन हे सदर पदासाठी बँकेच्या धोरणानुसार बँकेने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे वेतन तुम्हाला राहील. हंगामी किंवा प्रोबेशन पिरियडमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जे तुमचं काम आहे ते समाधानकारक वाटल्यास तुम्हाला बँकेमध्ये कायमस्वरूपी भरवण्यात येईल, हे महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेली आहे. आणखीन काही गोष्टी ज्यामध्ये तुम्हाला अर्ज जो करायचा आहे तो तेरा बारा दोन हजार चोवीस पासून एकतीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत करायचा आहे. उमेदवारांनी खोटी व चुकीची माहिती बँकेस कळवल्यास त्यांना या भरतीच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र करण्यात येईल. आणि तुम्हाला काय जर डाऊट असेल अर्ज भरताना, दाखल करताना, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता दिलेल्या नंबरवर. ही एक चांगली गोष्ट त्यांनी या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. तुम्हाला जर डाऊट असतील तर तुम्ही ह्या हायलाईट केलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्यांना त्याबाबत माहिती घेऊ शकता. मात्र नक्कीच एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करू शकता. अगेन सांगितल्याप्रमाणे मल्टी स्टेट बँकेमध्ये करिअरची चांगली संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होत आहे. तुम्हाला लोकली सुद्धा तुमच्या जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी मिळू शकते. याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, Maha Jobs चॅनलनुसार चॅनल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.